ABP माझाचे प्रतिनिधी प्रशांत कदम यांनी प्रज्ञासिंग ठाकूर यांच्या गावातून घेतलेला हा आढावा.
मालेगाव स्फोटातल्या आरोपामुळे 8 वर्ष जेलमध्ये राहिलेल्या साध्वी प्रज्ञासिंह ठाकूरच्या गावामध्ये आत्ता आपण आलेलो आहोत. मध्य प्रदेशच्या भिंड जिल्ह्यातलं लहार हे साध्वी प्रज्ञासिंगचं गाव आहे. भिंड आणि मुरेना हा जो भाग आहे तो चंबळचं खोरं म्हणून ओळखला जातो आणि याच चंबळच्या खोऱ्यामध्ये साध्वी प्रज्ञासिंगचा जन्म, शिक्षण आणि नंतरचा बराचसा प्रवास देखील याच भागामध्ये झालेला आहे. लहारच्या मंडी रोडवरचं हे साध्वी प्रज्ञासिंगचं घर आहे. प्रज्ञाचे वडील डॉक्टर CP Singh Thakur यांच्या डॉक्टरकीचा एक बोर्ड देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. CP Singh हे आयुर्वेदिक डॉक्टर होते आणि प्रज्ञाचं जे कुटुंब आहे ते खरं तर बऱ्यापैकी शिकलेलं कुटुंब होतं. प्रज्ञा सिंग स्वतः BA झालेली आहे. मात्र संघटनेच्यामध्ये जेव्हा ती काम करायला लागली तेव्हा खरं तर एक प्रकारे ती कुटुंबापासून काहीशी दूर गेलेली होती. संन्यासाकडे तिचा ओढा वाढलेला होता असं इथले काही लोक आपल्याला सांगतात. प्रज्ञा सिंग, तिच्या 3 बहिणी आणि एक भाऊ असं त्यांचं कुटुंब आहे, शिवाय आई वडील. जेव्हा या सगळ्या मालेगावच्या प्रकरणामध्ये प्रज्ञा सिंगचं नाव यायला लागलं त्याच्यानंतर खरं तर या सगळ्या घराची कळा देखील जायला लागली आणि प्रज्ञाच्या 3 बहिणी आहेत त्या लग्नानंतर दुसऱ्या ठिकाणी गेल्या. आई वडील इथं बराच काळ राहत होते, पण 1.5 वर्षापूर्वी तिच्या वडिलांचं देखील निधन झालं आणि हेच ते घर आहे ज्या ठिकाणी तिचं सगळं बालपण जे आहे ते व्यतीत झालेलं आहे. सध्या तिच्या कुटुंबातलं कुणी या ठिकाणी राहत नाहीये, मात्र एक भाडेकरू आहेत जे या ठिकाणी राहतात. मुझे बताइए, आप यहाँ पे कब से किराए पे रह रहे हैं?
5 साल के करीब हो गया।
अच्छा, तो प्रज्ञा की जो फैमिली है उनके साथ भी आप रहते थे उस वक्त? उनके फैमिली के कौन कौन थे यहाँ पे?
यहाँ पिताजी थे, माताजी थी और भाई भी रहता था और हम लोग रहते थे।
उनके पिताजी कैसे आदमी थे? वो डॉक्टर भी?
बहुत बढ़िया आदमी थे। माने हमको महसूस ये नहीं हुआ कि मैं अपना मकान छोड़ के दूसरे के किराए के मकान में रह रहा हूँ। बहुत अच्छा व्यवहार, बहुत अच्छा नेचर, बहुत अच्छे लोग थे।
लेकिन प्रज्ञा को जब अरेस्ट हुई उसके बाद उसके पिताजी और माताजी है वो मतलब उसको कैसे देखते थे, क्या उनके बारे में बोलते?
नहीं, वो चाहते थे, सब लोग चाहते थे उनको, हम लोग भी उनको चाहते थे और पड़ोस वाले, मोहल्ला वाले, माने सब लोग बहुत उनको, सब लोगों को प्रिय थी वो।
CP Thakur हे संघाचे प्रचारक असल्यामुळं खरं तर लहानपणापासूनच ती शाखेत जाऊ लागलेली होती. महाविद्यालयीन जीवनात तिनं अभाविपीचं काम देखील अगदी जोरदारपणे केलं. जे स्थानिक लोक सांगतात त्याच्यानुसार तिच्या राजकीय नेतृत्व करण्याच्या इच्छा तेव्हाच दिसू लागलेल्या होत्या. मात्र हे सगळं सुरू असताना अचानक ती साध्वी का बनली, संन्यासत्वाकडे तिचा ओढा का वाढला, याच्याबद्दलची माहिती जी आहे ती फार कमी लोकांना इथं गावामध्ये आहे. अवधेशानंद म्हणून जे साधू आहेत त्यांच्याकडून दीक्षा घेऊन तिनं साध्वी बनण्याचा मार्ग पत्करला. साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर ज्या भिंडमध्ये वाढली ते भिंड हे चंबळ खोऱ्याचाच एक भाग आहे आणि इतर शहरांमध्ये ज्या पद्धतीने आपल्याला मिठाईचे बोर्ड दिसतात त्या पद्धतीनं भिंडमध्ये आपल्याला हे अशा पद्धतीचे बोर्ड दिसतात. बंदूक की दुकान या ठिकाणी हा भिंडमधल्या एका मार्केटचा भाग आहे आणि इथं जवळपास 10 ते 12 अशी बंदुकीची दुकानं आहेत. काही ठिकाणी बंदुकीची विक्री होते तर काही ठिकाणी तिची दुरुस्ती देखील केलेली जाते. 2008 साली जेव्हा साध्वी प्रज्ञा सिंगला अटक झाली तेव्हा भगवा दहशतवाद हा शब्दप्रयोग पहिल्यांदा वापरला गेला. आज 8 वर्षानंतर जेव्हा तिची सुटका होतीये तेव्हा देखील अनेक वाद सुरू आहेत. NIAच्या क्लीन चिटवरती अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. पण या सगळ्या गदारोळामध्ये केंद्रस्थानी असलेल्या साध्वीची कहाणी नेमकी काय आहे हे जाणून घेण्याचा हा प्रयत्न होता, कुठलंही उदात्तीकरण न करता. कॅमेरामॅन विशाल रॉयसह प्रशांत कदम, ABP माझा, भिंड.